परभणी जिल्ह्यात दादा आपला ताकदीने राष्ट्रवादी गटासाठी, अजित पवार गटासाठी आपण ताकदीने मतदारांच्या भेटीगाठी घेत आहेत. मानवत पाथरी नंतर आज सोनपेठ शहरामध्ये आपण मतदारांच्या मतदारांसोबत संवाद साधलेला आहे. याकडे कसं बघणार आहेत आणि सोनपेठच्या मतदार राजाला आपण काय आवाहन करणार आहात?
परभणी जिल्ह्यामध्ये एकूण सात नगर परिषदेच्या निवडणुका आहेत, ज्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सोनपेठ, पाथरी, मानवत, जिंतूर आणि गंगाखेड या ठिकाणी पूर्ण ताकदीनं ही निवडणूक लढत आहे. बाकीच्या ठिकाणी काही तडजोडी करण्याचं ठरल्याप्रमाणे काही उमेदवार त्या ठिकाणी राष्ट्रवादीच्या माध्यमातून दिलेले आहेत. आज पाथरी शहरामध्ये, मानवत शहरामध्ये, आता आज सोनपेठ शहरामध्ये प्रचार फेरी आम्ही काढलेली आहे. अनेक मतदारांच्या गाठीभेटी आम्ही घेतलेल्या आहेत आणि मागच्या अनेक वर्षापासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने जे काही विकास या शहरामध्ये झालेला आहे त्याची चर्चा, त्यावर चर्चा आणि उद्याच्या दृष्टीने येणाऱ्या काळामध्ये आपल्याला आणखी काय भरीव कामं करायची आहेत, या शहराला कशा पद्धतीने पुढे घेऊन जायचंय, कशा पद्धतीने विकास करायचा आहे आणि या शहराला कशा पद्धतीने नावारूपाला आणायचंय या बाबतीत आम्ही सर्व मतदारांना आवाहन करत आहोत. परवाच आदरणीय राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा यांची जिंतूर येथे सभा झाली आणि त्या सभेतही दादांनी सांगितलं की या जिल्ह्यामध्ये आम्ही कधी निधीला कमतरता भासू देणार नाही. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची सत्ता या नगर परिषदांमध्ये आले तर निश्चित स्वरूपामध्ये भरीव निधी देण्याचं काम आम्ही या माध्यमातून करू आणि या शहरांना एक चांगल्या पद्धतीनं नावारूपाला आणण्याचा आम्ही प्रयत्न करू. मी सोनपेठ शहरातील सर्व तमाम माझ्या नागरिकांना, सर्व माझ्या मतदार राजा बंधू भगिनींना मी नम्र विनंती करतो की या ठिकाणी मागच्या अनेक वर्षाचा अनुभव असलेले आदरणीय चंद्रकांतजी राठोड साहेब यांच्या माध्यमातून सर्व उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उभे आहेत. हे सर्व आपल्यापर्यंत येण्याचा प्रयत्न करत आहेत. जाहीरनाम्याच्या माध्यमातून जे काही आम्ही या शहरामध्ये कामं केलेली आहेत, भविष्यामध्ये कामं करणार आहोत, त्या माध्यमातून जाहीरनामा प्रत्येक घराघरापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत आहेत. माझा प्रत्येक उमेदवार प्रत्येक घरामध्ये जाण्याचा प्रयत्न करत आहेत, वडीलधाऱ्यांचे आशीर्वाद घेण्याचा प्रयत्न करत आहेत, मायमावल्यांचे आशीर्वाद घेण्याचा प्रयत्न करत आहेत. असंख्य तरुण हे आज आमच्या सर्वांच्या सोबत जुडलेले आहेत. त्या माध्यमातून या शहरामध्ये खऱ्या अर्थानं विकास हे आमच्या माध्यमातून होऊ शकतो. म्हणून नम्र विनंती करतोय की उद्याच्या दोन तारखेला आपण सर्वांनी मिळून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आदरणीय चंद्रकांतजी राठोड साहेब व सर्व नगरसेवक पदाचे उमेदवार यांच्या नावासमोरील असलेलं घड्याळीचं चिन्ह व या चिन्हासमोर असलेलं बटन आपण दाबावं आणि या शहरामध्ये प्रचंड मतांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्व उमेदवारांना निवडून द्यावं अशा पद्धतीचं मी आवाहन आणि नम्र विनंती करतो.
आपले मित्र पक्ष राज्यात आणि केंद्रामध्ये महायुतीचं सरकार आहे आणि सोनपेठ शहरामध्ये महायुती बरोबर या ठिकाणी तुमचे मित्र पक्ष नाहीत, कारण तुमचे मित्र पक्ष आज शहर परिवर्तन आघाडीमध्ये आहे.
मी महायुतीमध्ये अनेक माझ्या मित्रपक्षांना आघाडी युती करण्याच्या माध्यमातून प्रयत्न करत होतो, परंतु त्यांच्याकडनं कुठलाही प्रतिसाद मिळाला नाही आणि त्यांनी वेळोवेळी जाऊन स्वबळाची भूमिका घेतली, स्वबळाची भाषा वापरली. त्यामुळे आम्हाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने या ठिकाणी स्वतंत्र निवडणूक आम्हाला लढवावी लागत आहे आणि आम्ही ती पूर्ण ताकदीने लढवत आहोत. आज सोनपेठमध्ये सर्व पक्ष राष्ट्रवादी काँग्रेसच्या विरोधात सर्व पक्ष एकत्रित येऊन त्या ठिकाणी एक आघाडी करून ते लढत आहेत. पण एवढी मोठी ताकद राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची या शहरामध्ये आहे की सर्वांना त्या ठिकाणी एकत्र यावं लागत आहे. हा पॅनल एक बेसलेस पॅनल आहे, त्याला कुठलाही आधार नाहीये. केवळ विरोधाला विरोध करायचा म्हणून अशा पद्धतीनं त्यांनी परिवर्तनाच्या नावाखाली हे मत मागत आहेत. परंतु सोनपेठ शहरातली जनता, सोनपेठ शहरातला सर्व मतदार अत्यंत जागरूक आहे. त्यांना माहिती आहे की या ठिकाणी चंद्रकांत राठोड साहेब असतील, आमदार राजेश विटेकर म्हणून या ठिकाणी काम करत आहेत, यांच्याच माध्यमातून या शहराचा, या तालुक्याचा, या मतदारसंघाचा विकास होणार आहे. हे या मतदारसंघातील माझ्या सर्व नागरिकांना, या शहरातील माझ्या सर्व जागृत मतदारांना हा विश्वास असल्यामुळेच ही निवडणूक आम्ही एक हाती निवडून येणार आहोत, ही सुद्धा आजच्या निमित्तानं तुम्हाला या ठिकाणी सांगतो.
लाडक्या बहिणी जसं विधानसभेला महायुती बरोबर लाडकी बहीण होती, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे सध्या हे लाडक्या बहिणीचा भाऊ मी म्हणून म्हणतात. अजितदादाचा आणि काय ह्याच्यावर प्रतिउत्तर आलं नाही, पण दोन्ही मुख्यमंत्री म्हणतात लाडकी बहीण माझी आहे. नेमकं लाडकी बहीण सोनपेठ शहरात कुणाच्या बाजूने असणार आहे?
लाडकी बहीण या ठिकाणी ही निश्चित स्वरूपामध्ये महायुतीच्या माध्यमातून असेल आणि महायुतीचा अधिकृत पॅनल इथं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आहे. महायुतीमध्ये तिन्ही पक्ष काम करत आहेत. तिन्ही पक्ष काम करत असल्यामुळे ही योजना तिन्ही पक्षाच्या वतीनं राबवली जाणार आहे किंवा राबवली जात आहे. त्यामुळं <clears throat> प्रत्येकानं आपलं आपलं वर्चस्व असेल, प्रत्येकाला आपापलं मत मांडण्याचा अधिकार आहे. त्या माध्यमातून अशा पद्धतीचे वक्तव्य कदाचित केली जात आहेत.
परिवर्तन पॅनलची या ठिकाणी कॉर्नर सभा झाली. राजेश दादा विटेकर पाथरी विधानसभेचे आमदार, आता सध्या तुम्ही राष्ट्रवादी शहरचे या ठिकाणी स्टार प्रचारक म्हणाय काय हरकत नाही, आपली या ठिकाणी कॉर्नर सभा कवा लागणार आहे अशी मतदाराच्या मनामध्ये भावना आहे. राजेश दादाची सभा सोनपेठ शहरात कॉर्नर घेण्यात येणार आहे का?
आज आम्ही प्रत्येक घरोघर जाऊन भेट देत आहोत आणि प्रत्येक घरोघरात जाण्याचा आमचा त्या ठिकाणी प्रयत्न असणार आहे. आम्ही एकच सभा त्या ठिकाणी घेण्याचं ठरवलेलं आहे, ती शेवटची सभा आमची असणार आहे आणि त्या सभेच्या माध्यमातूनच या सर्व सोनपेठ शहरातील माझ्या सर्व नागरिकांना आम्ही त्या ठिकाणी संबोधित करणार आहोत, आवाहन करणार आहोत.
विरोधक आपल्यावर दादा आरोप करत आहेत, तुम्ही या ठिकाणी विधानसभेचे आमदार या ठिकाणी झाल्यानंतर आपण विकास कामे केले तर मग चर्चा कायला करायची आणि कामे व्हायरल सोशल मीडियावर का दाखवायची असा आरोप होतोय. विरोधकाला आपण काय टोला लगावणार?
विरोधकांना कुठल्याही प्रकारचं कसल्याही प्रकारचं एक भांडवल नाहीये.
त्यांनी आमच्या नकारात्मक भूमिका काय आहेत किंवा आम्ही कशा पद्धतीने नकारात्मक आहेत हेच त्यांच्याकडचं भांडवल आहे. परंतु आपल्या सर्वांना.